महायुती विरोधात महाविकास आघाडीत भक्कम करणार काँग्रेसची शहरातील ताकद कुणाला दुर्लक्षित चालणार नाही आमदार सतेज पाटील यांनी घेतला गडहिंग्रज मध्ये निवडणूक पूर्व आढाबा जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणुका आता सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारी पूर्वी कुठलीही परिस्थिती घ्या असा सूचना सरकारला दिलेली आणि त्या दृष्टीनं आता आरक्षणं झाली प्रभाग रचना वॉर्ड रचना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि आता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कदाचित जिल्हा परिषद किंवा नगरपालिका नगरपंचायती नगर, नगर परिषद नगर याच्या निवडणुका लागण्याची शक्यता आणि त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष म्हणून चंदगड गडिंदोज आणि आजरा या तीन तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलं होतं एकूण त्यांचा सेन्स घेतला की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवार कोणकोण इच्छुक आहेत नगरपालिकेमध्ये वॉर्ड वाईज उमेदवार कोणकोण इच्छुक आहेत त्या सगळ्यांच्यातून एक आढावा किंवा नावं आम्ही घेण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे कारण की शेवटी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना या निवडणुका लढत असताना उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत या सगळ्यांची माहिती घेण्याचा एक आज आम्ही उपक्रम किंवा आज एक बैठक ठेवली ते पूर्वी दे देखील काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही अनेक जिल्हा परिषद अनेक महानगरपालिका एकमेकाच्या उलट लढलो तर त्यावेळी आमचे अलायन्स होते त्यावेळेस चंदगड नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना त्यावेळी राष्ट्रवादी आम्ही एकत्र आलो होतो आजऱ्यामध्ये आम्ही एकत्र आलो होतो इथं आमचं जमलं नव्हतं आम्ही स्वतंत्र आमचे उमेदवार मध्ये उभा केले होते ते उमेदवार उभा केल्यानंतर कुणाचं नुकसान झालं माहिती आहे आमचा फायदा झाला का नाही हा विषय नाही परंतु किमान काँग्रेसची दोन तीन हजार मतं या शहरामध्ये आहेत हे किमान त्या निवडणुकीमध्ये मागच्या सिद्ध झाले नाही आणि काँग्रेस गडिंग्लेश शहरामध्ये देखील काँग्रेसचं अस्तित्व उद्या जनरल नगराध्यक्षाची निवडणूक होईल त्यावेळी काँग्रेसची मतं ही निर्णायक ठरणार आहे या शहरामध्ये किंवा आमचा जो काय आहे ती सगळ्यांची मतं आत्ता पहिला टप्पा आहे आज बैठकीचा माझा कारण मी काँग्रेस म्हणून काँग्रेसचे सगळे उमेदवार कुठल्या कुठल्या ऑर्डर मिळणार याचीच आजपणे करतोय शेवटी महायुतीच्या विरुद्ध लढणं हे आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत राहावंच लागेल आज माझं आ, सुनील शिंद्रे साहेब आता आलेत भेटायला शिवसेना कोल्हापुरातले काही मंडळी मला ऑलरेडी भेटलेले आहेत सुनील शिंदेची माझी भेट झालेली आहे राष्ट्रवादीची अजून ते मला ऑफिशियली या विषयावर बैठक माझी झाली नाही तर ते मला भेटा आले त्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी आम्ही एकत्रित बसू जिथं शक्य आहे मी महाराष्ट्राची भूमिका म्हणताना देखील सांगितलं परवा की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जिथं शक्य आहे तिथं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करणारच आहोत जनता दल शिंदे साहेबांचा सगळा गट स्वातंत्र्यांचे नेतृत्वाखाली आमच्या बरोबर प्रामाणिकपणे बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी त्यांच्या गटाला आमच्या बरोबर मताच जी बेरीज आहे ती बेरीज गाठण्यामध्ये आम्हाला मदत विधानसभेला देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर त्या प्रामाणिक राहिलेल्या त्यामुळं त्या नॅचरल अलायन्स त्यांचा आमच्यावर आहेच असं काही नाही आता बऱ्याच ठिकाणी स्थानिक एखादे पक्ष असतात तुम्ही ज्या जनता दलात चर्चा करता त्या जिल्ह्यात शेतकरी संघटना आहे या जिल्ह्यात आहे अनेक जिल्ह्यात आहे सांगलीमध्ये शेतकरी संघटना आहे पाच सात जिल्ह्यामध्ये राजीव शक्तींचं दहा बारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अस्तित्व आहे तिथे शेतकरी संघटना आमच्यावर येणार आहे अशी म्हणून जे घटक आहेत लहान पक्ष असतील आमच्या बरोबर काही ठिकाणी येऊ इच्छितात आणि त्यांची ताकद असेल त्याच्या प्रमाणात ते लढतील आमची जेवढी ताकद असेल त्या प्रमाणात आम्ही महाविकास आघाडी म्हणून घेऊन जाणार इंडिया अलायन्स म्हणून हे सगळे आम्ही एकत्र आहोत लोकसभेवर त्यामुळे इंडिया अलायन्स म्हणून माहितीच्या उलट महातीच्या विरोधात आम्ही ठिकाणी राहतो मंतर आता आजऱ्यामध्ये अकराशे गेले चंदगड मध्ये हरकती आल्या कडिलज मध्ये हरकती दिली आहे आम्ही जिल्हा स्तरावर जिल्ह्याची यादी सतीश चंद्र कांबळेनी जिल्ह्याची यादी पेनड्राईव्ह करून कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेलं आहे केलेलं असं आता निवडणूक त्याची जबाबदारी की या हरकतीचा विचार करणं आणि दुबार नाव आहे ती दुबार नावासमोर खून करण किंवा त्याला मार्किंग करणं त्याचं डबल मतदान होणे याची दक्षता निवडणूक आहे आता काय व्हायला लागले जबाबदारी निवडणूक आयोगाची ते राजकीय पक्षांच्या घाला त्यांची जबाबदारी आहे निवडणूक आयोगानं ही दुबार नावं काढली पाहिजे त्यांची जबाबदारी आम्ही आज देखील बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना सांगितले ज्यावेळी चार तारखेला नगरपालिकेच्या यादी होतील त्यावेळी जिथं दुबार नावं असतील त्या दुबार नावावर लक्ष ठेवणं लक्ष ठेवणं हे कार्यकर्ते म्हणून भीएल ना आम्ही सूचना त्या ठिकाणी देणारच आहोत परंतु निवडणूक आयोगानं ही यादी व्यवस्थित केली पाहिजे नियमाप्रमाणे त्यांची जबाबदारी निवडणुका कोण घेत यादी कोण देत राजकीय आम्ही नाही याद्या द्यायला चालू करतो त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणा निवडणूक आयोगाला आम्हाला सांगतात ना राजकीय पक्षांनी यादी तपासली नाही बघितली नाही आम्ही उद्या याद्या देतो करून काँग्रेस पक्षाच्या वतीनं बाराशे या याद्या देतो जिल्ह्यातल्या निवडणुका निवडणूक आयोगानं आमच्या यादीवर घ्याव्यात म्हणजे स्वतःची जबाबदारी राजकीय पक्षांच्या अडकांना चुकीचं आहे तरी देखील आम्ही सगळीकडे हरकती आणि तक्रारी दिलेल्या राज्यपक्षाची भूमिका कारण की परवा थोरात साहेब साहेब उद्धव ठाकरे साहेब राज ठाकरे हे सगळे जाऊन लढत त्यामध्ये अनेक मुद्दे या संदर्भातले आलेले आहेत तिथेही भूमिका घेण्यात आलेली आहे की हे दुबार मतदार यादीतलं गोड तुम्ही मिटवा आणि या निवडणुकीला सामोरं जावा आणि करू शकत म्हणजे निवडणूक आयोगाने ठरवलं तर अठ्ठेचाळीस तासात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात ती महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढवते जिल्हा जिल्हा म्हणून लढवणार जिल्ह्यात एखादी सीट कुठं तरी मिळून जाईल एका तालुक्याचा हिशोब राहणार जिल्ह्याचा हिशोब राहील त्यामुळे जिल्ह्यात राहिलं अंडरस्टँडिंग ज्यावेळी करायचं त्यावेळी जिल्ह्याचं त्यामुळे जिल्ह्यात कुठंतरी आमक्याला जाऊ शकते दुसऱ्या पक्षाला जाऊ शकते असं दुसऱ्या पक्षातला माणूस आमच्या चिन्ह उभावू शकतो आता मागच्या वेळी आजारामध्ये शिल्पी साहेबांनी काँग्रेसमधून आणि राष्ट्रवादीतून उभा केला म्हणून म्हणजे हे चाचणी आहे आम्ही अंदाज घेतला अनेक लोकांनी आज भेटले शिष्टमंडळ भेटली एवढी गर्दी सकाळपासून आहे की लोक उत्सुक आहेत लढायची इच्छा आहे काही निकाल काही लागो त्याचा विषय नाही परंतु असणाऱ्यांची संख्या शहरामध्ये देखील उपलब्ध मागच्या वेळेचा अनुभव घेतलेला आहे सगळ्यांनी मागच्या वेळी आम्ही उभं केल्यानंतरचा अनुभव घेतलेला आहे शेवटी एक लक्षात घेते काँग्रेस पक्षला अनेक अडचणी आलेल्या आहेत आता दोन हजार चौदा ला काँग्रेस पक्षाची अवस्था आणि दोन हजार ची काँग्रेस पक्षाची अवस्था राहुल गांधींनी देशात वातावरण निर्माण केलं आणि दोन हजार चोवीस ला पंचवीस सीट आल्या असते तर केंद्रातली सत्ता बनलो चोवीस सीट आली असतात असं नाही की हे वातावरण असच राहते आता तिथे एवढी एसटी भरलेली आहे आता ते आत मारामारे चालू आहेत खिडक्या बंद आहेत म्हणून लक्षात आलेली नाही आता ते खिडक्या उघडल्या फॉर्म भरताना की लक्षात येईल मारे काय चालू आहे एसटीत पाक एसटी मोडल तिन्ही पक्षाची अशी परिस्थिती अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सब्सक्राइब करा